मराठी प्रेक्षकांच्या गळ्यातलं ताईत आता हिंदीमध्ये देखील दिसणार. हो, तुम्ही बरोबर ऐकत आहात. गौरव मोरे फिल्टरपाड्याचा बच्चन आता नवीन हिंदी रियालिटी शोमध्ये तुम्हाला कॉमेडी करताना दिसणार आहेत आणि त्याचं कॉमेडी टायमिंग किती छान आहे हे तुम्ही सर्व जाणतच आहात. तर तसाच त्याला प्रोत्साहन म्हणून तो देखील रियालिटी शो बघत जा. त्याचे व्हिडिओ जर तुम्हाला दिसले तर त्याचे व्हिडिओ तुम्ही लाईक करत जा, कारण तुमच्या प्रेक्षकांच्या पसंतीमुळेच तो इथपर्यंत पोचलेला आहे. त्याला अजून वरती नेऊन पोचवण्यासाठी त्याला प्रोत्साहन द्या, त्याला मोटिवेशन द्या. तो खूप छान कलाकार आहे गौरव मोरे हा. तसेच हेमांगी कवी, कुशल बद्रिके यांच्यानंतरचा तो जरी आलेला असला तरी त्याची कॉमेडी टायमिंग खूप छान आहे. गौरव मोरेबद्दल सांगताना मराठी प्रेक्षक म्हणून मला खूप आनंद होत आहे. त्याने हास्यजत्रा काही कारणास्तव जरी सोडलेली असली तरी देखील तो तितक्याच जिद्दीने हिंदी रियालिटी शोमध्ये काम करताना आपल्याला सर्वांना दिसून येईल. प्रेक्षकही त्याला भरपूर प्रेम देत आहेत. धन्यवाद.